अ, ताई नमस्ते, तुमचं नाव?
नमस्ते, माझं नाव मन्नत आहे आणि मी मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे इथे आलेली आहे भीमथडीमध्ये.
अच्छा, ओके. तर अ, तुमच्या स्टॉलबद्दल मला सांगू शकता काय इथे हे सगळे प्लांट्स बघतोय मी, मला सगळे प्लांट्स दिसतात, पण याची खासियत काय आहे आणि काय याच्या मागे?
अ, आपल्याकडे इकडे सर्व जे प्ला झाडं दिसत आहेत ते अ, आयुर्वेदिक झाडं आहेत.
ओके
जसं की आपल्यामध्ये आपल्याकडे तुळशीमध्ये पाच सहा प्रकार आहेत. पेपरमिंट फ्लेवरची तुळस आहे, परत ग्रीन टी फ्लेवरची तुळस आहे आणि कापूर तुळस आहे.
ओके
इकडे ऑल विटामिनचं झाड आहे आपल्याकडे.
ऑल विटामिन.
हां, जे आपण विटामिन्सच्या गोळ्या खातो ते न खाता ह्याचे पानं जर आपण रोज यूज केली तर हे नॅचरली आपल्याला विटामिनचं हे देतं.
Okay
इन्सुलिनचं झाड आहे, जे शुगर पेशंट वगैरे डायबिटीस पेशंट वगैरे असतील त्यांच्यासाठी इन्सुलिनचे गोळ्या जे चालू असतात किंवा इंजेक्शन चालू असतात त्याच्यापेक्षा ह्याचं पान जर रोज खाल्लं तर खूप फायदा होतो त्याचा.
okay हो, ओके, इन्सुलिनची गरज नाही आपल्याला.
आडूळसा आहे आपल्याकडे, आडूळसा आहे, जे कफ सिरप घेतो त्यात आडूळसा जो असतो, तर हा आडूळसाचं झाड आहे.
हे काय? अच्छा, हां हां,
तर ह्याच्या पानांचा काढा जरी आपण घेतला तरी आपल्याला खूप हे ते कफ सिरप पिण्यापेक्षा ह्याच्या डायरेक्ट आपण नॅचरली काढा बनवून पिऊ शकतो.
ओके ओके. आणि या साईडला तुम्ही बोलले आयुर्वेदिक आहे, आणि या साईडला काय आहे?
हे आपल्याकडे इकडे सर्व मसाल्यांची झाड आहेत.
ओके, हे काय लिहिलं आहे? ऑल स्पायसेस.
हे ऑल स्पायसेस म्हणून आहे, जे आपण खडा मसाला यूज करतो त्यामुळे त्रास वगैरे होतो आपल्याला किंवा ॲसिडिटी वगैरे होतं, त्यापेक्षा हे ऑल स्पायसेसचं झाड सर्व खडा मसाल्यांचा फ्लेवर आणि फ्रेग्रन्स आपल्याला एकाच पानामुळे भेटू शकतो आपल्या जेवणामध्ये.
हां, ओके ओके. अच्छा, म्हणजे पाच सहा जे प्रकार आहेत मसाल्याचे, खडे मसाले, त्याचं अल्टरनेटिव्ह हे आहे का?
हो, त्याचा अल्टरनेटिव्ह हे ह्याचं ऑल स्पायसेस म्हणूनच नाव आहे.
अच्छा, याचं नाव काय सांगू शकता का? अच्छा, नाव असे का? ओके, ग्रेट.
हो, आणि हे लवंग आहे आपल्याकडे.
ओके, लवंगाचं झाड आहे का?
हो.
अरे वा, मी फर्स्ट टाइम बघतोय हे.
<laughs> आणि हे वेलची आहे,
<laughs> इलाय, अरे बापरे, इलायची आपली जी आपण जे यूज करतो. ओके, हे बघा,
जायफळचं झाड आहे, हळद आहे आपल्याकडे, काळ्या मिरीचं पण झाड आहे.
अरे बापरे.
आणि हे सर्व आम्ही आमचं स्वतःचं फार्म जे आहे तळवडेमध्ये, तर तिथेच आम्ही हे सर्व उगवतो.
ओके, कुठे? अच्छा, all organic agriculture. Okay, unit
ऑर्गे हां, आणि आमचे जे बाकीचे जसं नीम नीम ऑइल आहे, करंज ऑइल आहे, आणि हे आम्ही स्वतः फार्ममध्ये ब बनवतो, तेही ऑर्गॅनिकली न केमिकल यूज करता.
products काय काय? अच्छा अच्छा, हम्म हम्म.
जसं आमच्याकडे हे खत वगैरे पण आहे, नीम केक वगैरे, तर ते तेही आम्ही ऑर्गॅनिकली तिथे बनवतो.
ओके, नीम केक. ओके, अच्छा,
आम्ही त्यात काही केमिकल्सचा वगैरे वापर नाही करत.
अरे वा.
आणि इथे आम्ही फक्त आयुर्वेदिक प्लांट्स लावलेले आहेत.
ओके
आमच्या फार्ममध्ये ॲग्रिकल्चरपासून सगळे शोचे वगैरे सर्व झाडं आपल्या फार्ममध्ये मिळतात.
ओके. अ, ताई, आता मी तुमचा आता भीमथडीला आलो आहे, त्या स्टॉल तुम्ही लावला, इव्हेंट चालू आहे, तुम्ही स्टॉल लावला आहे, तुमचं युनिट कुठे आहे आणि तिथे सगळं मिळतं का? हे सगळ्या गोष्टी बघायला बघायला शकतो आपल्याला?
ओके, आमची संस्था जी आहे Mangalmukhi Kinnar charitable trust Pune, ती गणेशपेठमध्ये आहे.
Okay okay okay
पण मी जे स्टॉल लावला आहे तो भालेकर फार्मचा स्टॉल आहे, कारण तिथे आमचे कम्युनिटी मेंबर्स वगैरे काम करतात.
okay
so आमचे टायअप आहे त्या भालेकर फार्म्सशी.
ओके
आणि मग त्यांचं जे फार्म आहे ते सोनवणे वस्ती, ज्योतिबा नगर, तळवडेमध्ये आहे आणि तिकडे तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि तिकडे तुम्हाला ह्याच्यापेक्षाही खूप साऱ्या व्हरायटीज भेटतील.
ओके, ऑलमोस्ट सगळे तुम्हाला व्हरायटीज भेट बघायला भेटेल.
हो, ऑलमोस्ट सगळे झाडं तुम्हाला तिथे भेटतील.
अच्छा, आणि आपल्या मागे पण आहेत इथे, इथे काय मागे?
अ, हे सर्व जे लावले ते सॅम्पल आहेत आणि त्याचं सगळं हे आपल्याकडं स्टॉक आहे.
ओके ओके स्टॉक आहे तुमच्याकडे. ओके, आणि जर तुमचे अजून तुमच्या किती असेल हे सगळे सॅम्पल किती येतात ऑलमोस्ट?
आपल्याकडं हे तीस बत्तीस सॅम्पल आत्ता आहेत आणि अ, तिकडे जर आला तर तुम्हाला दीडशे दोनशे व्हरायटी भेटतील.
आणि प्लांटमध्ये? अरे वा, ओके. आणि सगळे ऑर्गॅनिक असतं.
आणि संपूर्ण हो, संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला भेटून जाईल.
अच्छा, मग आपल्या कॉन्टॅक्ट डिटेल्स सांगू शकता का?
कॉन्टॅक्ट डिटेल्स आपले अ, मी नंबर इथे आहे आपला फार्मचा, तर अ, मी कार्डही तुम्हाला शेअर करेल.
हां, ओके. तर यांचं एक कार्ड आहे, तुम्ही ते कॉन्टॅक्ट करू शकता यांना आणि ॲड्रेस पण दिलेला आहे तुमचा. तुम्ही कंटेंट क्रिएटर, राईट?
हो, मी स्वतःचे ब्लॉग्सही बनवते. माझं स्वतःचं यूट्यूबला चॅनलही आहे, मन्नत शेख म्हणून नाव आहे यूट्यूबला.
नाव काय?
तर तुम्ही मन्नत शेख, तर अ, त्याच्यावरती अ, जे आम्ही संस्थेची कामं वगैरे करतो त्याच्यावरती मी ब्लॉग्स टाकते आणि मी रेग्युलर असे नॉर्मल ब्लॉग्सही टाकते.
काय नाव आहे? ओके, यूट्यूबवर. ओके, बिहाइंड ताई, thank you so much तुम्ही हे करताबद्दल, सांगितल्याबद्दल thank you so much.
Thank you.